हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत राज्यामध्ये बारा हजार एक पदांसाठी शिक्षक भरतीची जाहिरात आली आणि या शिक्षक भरतीमध्ये एक हजार पदांची निश्चितपणाने वाढ झाली असती. होय, खरे आहे, कारण एक हजार पदं रात्र शाळांमध्ये रिक्त आहेत. याविषयी बातमी आपल्या हाती आली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, रात्रशाळांमधील रिक्त जागांच्या भरतीचा शासनाला विसर. पुणे राज्यातील रात्रशाळांमधून दुबार नोकरी करणारे एक हजार चारशे छप्पन्न शिक्षक शासनाने जून दोन हजार सतरामध्ये कमी केले. या रिक्त जागावर कायमस्वरूपी शिक्षक भरती करण्यासाठी या जागांची पवित्र पोर्टलमार्फत भरती प्रक्रिया सुरू करणे आवश्यक होते. मात्र प्रत्यक्षात रात्रशाळांमधील रिक्त जागांची भरती करण्याबाबत शासनाने कुठलाच निर्णय घेतलेला नाही. याचा मोठा फटका रात्रशाळांमधील विद्यार्थ्यांना बसत असून ते शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर फेकले जात आहेत. राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील बारा हजार रिक्त जागांची भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलमार्फत राज्य शासनाने सुरू केली आहे. यामध्ये रात्रशाळांमधील शिक्षकांच्या रिक्त असलेल्या एक हजार जागांचाही समावेश होणे अपेक्षित होते. मात्र प्रत्यक्षात शासनाकडून रात्रशाळांमधील शिक्षक भरतीबाबत कुठलाच निर्णय घेतलेला नाही. राज्यात एकशे पासष्ट रात्रशाळांमध्ये पंचवीस हजार विद्यार्थी शिक्षक घेत शिक्षण घेत आहेत. या शाळांमध्ये एक हजार चारशे छप्पन्न शिक्षक दुबार नोकरी करीत होते. म्हणजे दिवसा एका शाळेत नोकरी करून पुन्हा ते रात्रशाळेत कार्यरत होते. मात्र शासनाने हे दुबार नोकरीचे धोरण अमान्य करून त्यांची सेवा जूनमध्ये दोन हजार सतरापासून समाप्त केली. त्यानंतर या जागावरही काही ठिकाणी अतिरिक्त शिक्षक उपलब्ध करून देण्यात आले, तर काही ठिकाणी दुबार शिक्षकच कार्यरत राहिले. मात्र उर्वरित बहुसंख्य शिक्षकांच्या जागा रिक्त राहिल्या. शाळेत शिक्षकच शिकवायला येत नसल्याने विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. विशेषतः दहावी बारावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना याचा मोठा फटका बसला. इंग्रजी, गणित, विज्ञान आदी विषयांना वर्षभर शिक्षकच उपलब्ध झाले नसल्याने त्यांना केवळ स्वअभ्यास करूनच परीक्षा द्यावी लागली. राज्य शासनाकडून लवकरच भरती प्रक्रिया सुरू केली जाणार असल्याने त्याअंतर्गत रात्रशाळांमधील रिक्त जागा भरल्या जातील असे शिक्षण विभागाकडून स्पष्ट करण्यात आले होते. राज्यातील बहु बहुप्रतीक्षित असलेली शिक्षक भरती प्रक्रिया अखेर आचारसंहिता लागण्यापूर्वी काही दिवस अगोदर जाहीर झाली. त्यामध्ये राज्यातील बारा हजार शिक्षकांच्या जागा रिक्त भरल्या जाणार आहेत. मात्र यामध्ये रात्रशाळांमधील रिक्त जागांचा समावेशच करण्यात आलेला नाही. शिक्षक भरती प्रक्रिया सुरू झाल्यानंतर रात्रशाळांना शिक्षक मिळतील याची प्रतीक्षा करीत असलेल्या विद्यार्थ्यांचा मात्र यामुळे मोठा हिरमोड झाला आहे. रात्रशाळांमधील रिक्त जागांच्या भरतीबाबत प्रलंबित असलेल्या प्रश्नावर निर्णय घेण्याची बाब धोरणात्मक स्वरूपाची आहे. त्यामुळे मंत्रालय स्तरावरून याबाबतची योग्य ती कार्यवाही केली जावी, असे पत्र शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी शालेय शिक्षण विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांना पाठवलेले आहे. स्कूल तर ते वर्गात बसणार कसे? शिक्षककडून शिकायला मिळते, पुस्तकांच्या पलीकडे जाऊन काहीतरी वर्गात शिकता येते म्हणून दिवसभर नोकरी केल्यानंतर कष्टकरी विद्यार्थी रात्रशाळांमध्ये येतात. मात्र दिवसभर थकून शाळेत आल्यानंतर वर्गात शिक्षकच उपलब्ध असणार नसतील तर शाळेला यायचेच कशासाठी, अशी भावना रात्रशाळांमधील विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होत आहे. मात्र शासनाकडून हा प्रश्न सोडवण्यासाठी कुठलीच हालचाल होताना दिसत नाही. शासनाच्या दोन हजार सतरामधील आदेशाचीच अद्याप अंमलबजावणी नाही. राज्य शासनाने जून दोन हजार सतरामध्ये काढलेल्या परिपत्रकानुसार दुबार शिक्षकांची सेवा संपुष्टात आणली. मात्र त्याचबरोबर या परिपत्रकामध्ये रात्र शाळांमधील शिक्षकांना पूर्णवेळ दर्जा देणे, अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्याची प्रक्रिया पूर्ण करणे आदीबाबत आदेश दिले होते. त्याची अंमलबजावणी शिक्षण संचालक कार्यालयाकडून झालेली नाही, असं मत प्राचार्य पुन्हा नाईट अविनाश ताकवाले यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की या ठिकाणी ही मित्रांनो डेली हंटवरील नोटिफिकेशन आलेली बातमी असून या नोटिफिकेशनद्वारे ही बातमी आपल्याला असे सांगत आहे की एक हजार रात्रशाळेमध्ये शिक्षक पदभरतीसाठी रिक्त आहेत आणि ही एक हजार पदे जरी भरली असती पवित्र पोर्टलमार्फत तर जवळपास तेरा हजार एक जागांची भरतीची जाहिरात आपणाला पवित्र पोर्टलवरती पाहायला मिळाली असती. मात्र याबाबत प्रशासनाने कोणतीही अजून भूमिका घेतलेली नसल्यामुळे ही एक हजार पदे तशीच राहिलेली आहेत. आता याबाबत एक हजार पदांबाबत पाठपुरावा करणं गरजेचं आहे, जेणेकरून या एक हजार पदांची वाढ होऊन शिक्षक भरतीमध्ये अजून एक हजार विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारची संधी मिळेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक असे अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.